नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आज गुढीपाडव्याच्या अनेक शुभेच्छा आणि आजचा आपला गुढीपाडवा vlog केलेला आहे. तर बघूया आज काय काय केलं. तर सकाळी उठल्यावर घर स्वच्छता वगैरे झाल्यावर सगळ्यात आधी घातली दारात रांगोळी, दाराला तोरणं लावले, गुढी उभारली, देवपूजा केली आणि गुढीपाडव्यानिमित्त केली आहे मी बासुंदी. बासुंदी फक्त दूध आणि साखर हेच वापरले, अगदी पारंपरिकरित्या बासुंदी केलेली आहे, मस्तच झालेली आहे. पण ही बासुंदी मी काल केली. आता तुम्ही मला काल का केली, त्याचं पहिलं कारण हे की आपल्या चॅनलला बासुंदीचा व्हिडिओ अपलोड करायचा होता, त्यामुळे काल केली. दुसरं कारण हे की आज आपल्याला खूप घाई असते आणि पारंपरिकरित्या बासुंदी करायची म्हणजे अगदी तिथेच उभं राहून आपल्याला सारखं दूध घोटत राहावं लागतं, त्यामुळे काल केल्यामुळे तो वेळ वाचलेला आहे. आणि तिसरं कारण हे की जेव्हा आपण बासुंदी काल करतो तर एक तर स्वयंपाक करायला अगदी सरळ स्वयंपाक होऊन जातो. दुसरं असं की बासुंदी जेव्हा काल करून आपण जेव्हा फ्रीजमध्ये ठेवतो किंवा फ्रीज बाहेरही ती खराब होत नाही, ती एक छान मुरते आणि अजून छान दाटसर होते, त्यामुळे तिची चवही अप्रतिम लागते. तर तुम्ही बासुंदी बघा कशी मस्त झाली. तुम्ही बासुंदी किंवा काही लोकांना रबडी म्हणतात म्हटलं तरी चालेल, अशी मस्त बासुंदी तयार होते. चवही अतिशय छान येते, पुरीबरोबर पोळीबरोबर अगदी मस्त लागते. तर बासुंदी बघा दुसऱ्या दिवशी अशी मस्त तयार झालेली आहे. नाश्ता मात्र आज मी शॉर्टकट केला आहे, फक्त ॲपल आणि आंबा कापलेला आहे आणि त्याचाच आज नाश्ता केला. तर सगळ्यात आधी बाकी कामं उरकल्यावर लावले आहेत मी बटाटे. बटाटे आपण कुकरला लावून 2 शिट्ट्या काढून घेतल्या. इथं ठेचा करून घ्यायचा आहे. यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर थोडीशी, कढीपत्ता आणि त्याचबरोबर जिरं घालून त्याचा क्रश करून घेतला आहे. आता आपले बटाटे चा कुकर झालेला आहे, तर इथं आपण ताक करून घेऊया. ताक फोडणीचं ताक करणार आहे, यासाठी दही फोडून आपण त्याचं ताक केलं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिमूटभर साखर घालायची आहे. फोडणीचं ताक म्हटलं की वरतून फोडणी घालायची, तर फोडणीसाठी जिरं, मोहरी, एखादी हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं याची फक्त फोडणी घालायची आहे की आपलं मस्त असं फोडणीचं ताक तयार होतं. आता कांदे कापून घेतले. कांदे आपल्याला भाजीलाही लागणार आहे, त्याचबरोबर भजीसाठी लागणार. तर भजीचं पीठ आधी मळून घेऊया. यासाठी कांदा घातला आहे, ठेचा केलेला तो ठेचा घातलेला आहे, बेसन पीठ घातलं आहे, चिमूटभर अगदी 2 बोटात मावेल एवढंच फक्त आपण सोडा घालायचा आहे, हळद, मीठ घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आणि भिजवून पीठ बाजूला ठेवायचं म्हणजे छान मुरतं. तांदूळ धुवून बाजूला ठेवलेले आहेत आणि त्यानंतर कुकर लावून घेतला आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये कांदा घालायचा, कांदा भरपूर घालायचा आहे, आपण पिवळी बटाट्याची भाजी करतो त्यासाठी. त्याचबरोबर काही हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, जरी आपण ठेच्यामध्ये घातल्या तरी एक्स्ट्रा पण घातल्या. जोपर्यंत आपले कांदे परतले जातात तोपर्यंत बटाटे आपण सोलून आणि चिरून घ्यायचे, म्हणजे तेवढाच वेळ वाटतो. ठेचा घालून घ्यायचा आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून बटाटे घालायचे. मस्त अशी बटाट्याची भाजी तयार होते. इकडे आपला भाताचा कुकर तयार झालेला आहे आणि सगळ्यात शेवटी तळण करायला घ्यायचं. एकदा तेल तापवलं की त्यातच आपण सगळं तळण करून घ्यायचं, त्यामुळे काय होतं वेळही वाचतो आणि दुसरं म्हणजे सारखं सारखं गॅसही वाचतो. तर सगळ्यात आधी कुरड्या तळून घेतलेल्या आहे आणि त्यानंतर आपण भजी काढून घेतलेली. भजीचं पीठ मस्त अर्धा एक तास मस्त मुरलं आहे आणि अगदी मी सांगितलं 2 बोटांच्यामध्ये मागे अगदी नगभर हिंग आपण सोडा घातला आहे, त्यामुळे तेलही जास्त पित नाही, परंतु आतून छान आपले भजे जे आहेत ना आतून छान पोकळ होतात आणि बाहेरून छान कुरकुरीतही होतात. आता पुऱ्या तळून घेतल्या आहे, भजी पुऱ्या हे सगळ्या शेवटी करायचं, कारण आपण जेवायला बसायच्या आधी हे जर केलं तर आपल्या सगळ्यांना मस्त गरम गरम पुऱ्या मिळतात. तर पुरीचं पीठ जेव्हा भिजवते त्यामध्ये फक्त मी चिमूटभर मीठ घालते आणि नेहमीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आणि जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, ते 10 मिनटं ठेवायचं आहे. म्हणजे पुऱ्या जास्त तेलकटही होत नाही, मस्त फुलतातही छान आणि छान पुऱ्या होतात. त्यामध्ये काही रवा घालत नाही, तांदळाचं पीठ घालत नाही, काहीही घालत नाही. गव्हाच्या पिठाच्या आपल्या पुऱ्या आहे, अशा मस्त पुऱ्या तयार होतात. आणि या पुऱ्या केल्या की लगेच आपल्याला जेवायला घ्यायचं आहे. बघा कशा मस्त पुऱ्या तयार झाल्या. तर पान वाढून घेऊया. पान वाढताना पहिले मीठ ठेवायचं, त्यानंतर बटाट्याची भाजी, भात ठेवून घेतलेला आहे मी, त्यानंतर भजी, पापड आणि बासुंदी बघा कशी मस्त झाली. तुम्हाला पुन्हा दाखवते. अगदी मस्त घट्टसर दाटसर आपली बासुंदी, ताक ठेवलेलं आहे, त्यानंतर पुरी ठेवलेली आहे की मस्त असा आपला साधा सोपा आपला गुढीपाडव्याचा स्वयंपाक तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.